भावांनो, बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना. कशी आहे मग आपली यूट्यूब फॅमिली? हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर आजचे व्हिडिओ आहे ना भावांनो, आपल्या इकडे आहे ना गणपती बाप्पांचे स्टॉल चालू झालेले आहेत. थोडे थोडे अजून उघडले नाही आहे, काम चालू आहे त्यांचे स्टॉल बांधाचे आणि थोडे थोडे लोक आलेलेच आहे. म्हणजे आज मग आपण तुम्हाला आहे ना लाईनीने सर्व स्टॉल दाखवणार आहे. मग आता खूप भारी भारी सुंदर सुंदर मूर्ती आलेल्या आहेत तिकडं, तर आज आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर आपला ॲड्रेस जे आहे ना गणपती बाप्पा स्टॉलचं, पिंपरी गाव, पिंपरी-चिंचवड, पिंपरी गावामध्ये माडा कॉलनी अपोजिटलाच, म्हणजे रोडवर काटे रोड आहे आपला सौदागरचा, त्याच रोडला स्टॉल लागलेले आहेत. तर आपण तुम्हाला तिकडचे दाखवूया स्टॉल. तर बघत राहा भावांनो आणि बहिणींनो. चला मग आता आपण निघूया. चला मग. तर सध्या मी आलोय मेन रोडला. बाहेर आला, जसं निघलो बाहेर तसा पाऊसच चालू झाला मोठा मोठा. तर चला मग आपण स्टॉल बघायचं चालू करूया. या बघा, हे अपोजिटला तुम्हाला दिसते का माडा बिल्डिंग आहे. हे माडाच्या बिल्डिंग आहे नवमहाराष्ट्र शाळेच्या मागच्या बाजूला. आणि हे रोड जो जातो आपला सरळ मागच्या रोडनी, हे काटे रोड म्हणतात त्याला, सौदागर रोड, त्या रोडला सर्व स्टॉल लागलेले. तर चला मग आता आपण बघूया पुढं स्टॉल. तर आता काय थोडे कुणाकुणाचे चालू झाल्यात, कुणाकुणाचे नाही. चला मग पुढं पुढं बघूया आपण. रोडच्या समोर तुम्ही बघू शकता बघा, स्टॉलचे कामं चालू झालेले आहेत. खूप मोठे स्टॉल असतात आणि या साईडचे तयार झालेले आहेत अजून. खूप लांब पडून स्टॉल, कमीत कमी एक मला 50 ते 70 स्टॉल लागलेले आहेत इकडं. कामच चालू झालेले आहेत. हे बघा, मूर्ती याचे राहिल्यात कुणा कुणाचे. या बघा, स्टॉल अजून याचे राहिलेले आहेत. पाऊस खूप जोरकात चालू आहे, एकदम जोरकामध्ये पाऊस पडत राहतोय. पाऊस आहे ना एकदम जोरकात चालू झालेले आहेत. आता एकदम याला जरा दाखवूया निवांतमध्ये थांबून थांबून. तर समोरून एक दाखवतो बघा, गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत सर्व. अजून त्यांचा पूर्ण पूर्ण सेटअप झालेला नाही अजून गणपती बाप्पाचं.
पाऊस पडतोय ना, म्हणून सर्वांनी काय केलं, अजून स्टॉल ओपनिंग नाही झालेलं, म्हणजे उघडलेले नाही अजून. लोक आहे ना एकदम संध्याकाळच्या टायमाला खूप जास्त येतात. आता तर अजून खाली 2-4 दिवस जाऊन द्या, 1 तारखेला तुम्ही बघचे ना, पूर्ण रोड आहे ना, संध्याकाळच्या टायमाला पूर्ण रोड भरलेला असतो. यो हे 10-12 दिवस तर हे रोडला म्हणलं ना जत्रा भरल्यावानी असते. खूप मस्त माहोल होतो इकडचा, एकदम मस्त मज्जा. आम्हाला तर खूप मस्त मज्जा वाटते इकडं. 10 दिवस आमच्यासाठी आहे ना असं वाटते जत्रा भरल्यावानी वाटते मला. इकडचा रोड बीड ते नाही ना एकदम चालूच आहे अजून. गणपती बाप्पा अजून इकडं मूर्त्या काही अजून एवढ्या आलेल्या नाही. बट ज्या टायमाला अजून 2-3 दिवसात त्यांना पूर्ण स्टॉल भरतील इकडं. तुम्हाला पण अगर तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये राहताय, रहाटणीला, काळेवाडी, मोशीमधून पण येतात माणसं इथं घ्यायला. मोशीवरून ते इकडे येतात बुकिंग तेन करायला. सौदागर भोसरीमध्ये तुम्ही राहत ना तर तुम्ही इकडे नक्की या. मी पण इकडनं गणपती बाप्पा घेतोय. हो हो हो. हे आपले कोळीचा गणपती, आगरी कोळी लोकांचा गणपती. खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे त्या भावांच्या करता. संत तुकाराम महाराज, कृष्ण महाराज आहे. तर भावांनो, अजून पूर्ण तर स्टॉल जे आहे ना पूर्ण भरलेला नाही आहे अजून. अजून एक 2-3 दिवसामध्ये आहे ना पूर्ण स्टॉल होतील, अजून गणपती येतील इकडं. खूप भारी भारी सुंदर सुंदर मूर्त्या येतील. तुम्हाला पण घ्यायचं असलं तर तुम्ही पण पिंपरी चिंचवडमध्ये राहत असचे ना तर नक्की या.
एकदम भारी भारी, तुम्हाला जशी मूर्त पाहिजे ना तशा मूर्त्या तुम्हाला इकडे भेटतील बघायला. तर तुम्हाला ॲड्रेस एकदा वापस सांगतो बघा भावांनो. पिंपरी चिंचवड, पिंपरी गाव, काटे रोड जे आहे ना सौदागरचा अपोजिटला आहे ना माडा बिल्डिंग आहे इकडं. या लाईनीला आहे ना पूर्ण रोडच्या आजू म्हणजे लेफ्टला आणि राईटला दोन्ही बाजूला स्टॉल लागलेले आहेत मोठे एकदम. एक 50 एक 70-50च्या वरती दुकानं असतील. तर अजून तर पूर्ण कामं चालू आहे. पाऊस पडतो म्हणून थोडं हळूहळू कामं चालू आहेत त्यांची, पण 1-2 दिवसामध्ये आहे ना पूर्ण स्टॉल भरतील. माझ्या मागच्या साईडला पण आहे ना, या साईडला पण स्टॉल लागतात. तर तुम्हाला एकदा वापस समोरून दाखवतो मी, बघून घ्या तुम्ही इकडं म्हणजे रोड कुठला आहे काय तुम्हाला दाखवतो तिकडचा नजारा. या बघा, या इकडं जे चालू असते ना पुन्हा खालच्या रोडवरून लेफ्ट आणि राईट साईडला आहे ना दोन्ही बाजूला स्टॉल लागलेला. तर तुम्हाला अजून जरा जवळून झूम करून दाखवतो. या बघा, ते आपला काटे रोड आहे ना पिंपरी गाव, काटे रोड सौदागर, या साईडला स्टॉल लागलेला आहे पिंपरी गावामध्ये. तर ज्या कोण भावांना बहिणींना आपल्याला गणपती बुक करायचा असेल ना, पिंपरी पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही राहत असशील ना, तर एकदा नक्की तुम्ही इकडे येऊन भेट द्या. बघा तुम्ही, खूप भारी भारी आहेत, म्हणजे चंद्रावर बसलेले आहेत, मुंद्रावर बसलेले आहेत, खेकड्यावर आहे, सर्व आहे तिकडे. म्हणजे अजून खूप आहे. तर ते काय झाकले म्हणून ना मला काय तिकडे आहे ना या साईडचं अजून चालू आहे इन्स्टॉलचे काम. एवढी गर्दी होते इकडं. गणपती दिवस एक मस्त असं सांगू ना तुम्हाला, एक मस्त आनंद दिवस असा वाटतोय ना, खुशी एवढी. बाप्पा आल्यात ना, तर बाप्पा येणार आहे आपल्याकडं, त्या खुशीमध्ये एवढी खुशी वाटायला लागले मला खूप मस्त. पावसाने केला ना हैराण बघा ना भावानं, म्हणलं जरा आरामशीर निवांत दाखवू तुम्हाला. चला इस्टॉल अजून पूर्ण तर दुकानं सर्वांची झाले उघडले, म्हणजे सर्वांचे इकडे गणपती आल्या मूर्त्या. तर तुम्हाला मी नक्की वापस एकदा वापस जातीन. आणि मेन तर भावांनो आज तुम्हाला काय सांगू, नेट एवढं माझं स्लो चाललं आहे काय, मग जिओवाल्यांचा काही प्रॉब्लेम झाला वाटतं. जिओचा, एअरटेलचा, आयडियावाल्यांचा सर्व आहे ना नेटचा प्रॉब्लेमच चालू झालेला आहे. एवढा स्लो स्लो चालतो ना. आता माझे जे कल्याणचे व्हिडिओ होते त्या अजून पूर्ण मी टाकलो पण नाही आहे. त्याच्यामध्ये काय व्हायला लागलं आहे, व्हिडिओ आहे ना मी अपलोडच होईना लवकर लवकर एकदम. काय झाले काय माहीत त्याला, मीच वैतागलोय. मला व्हिडिओ सोडायचे एवढे राहिलेत माझे ना, अजून तिसरा भागाचेच गेल्या, पहिला दुसरा तिसरा भागच गेलेला आहे. आणि भरपूर बघायला व्ह्यू तर एवढे कमी आल्यात ना. पहिले तर एवढे व्ह्यू यायचे मला 300 400 500 एवढे लोक बघायचे, आता ना 100 पण नाही कम्प्लिटली झाले मला असं वाटायला लागले. काय झालं भावांनो, बिजी आहे का काय कामामध्ये तुम्ही जास्ती? मला व्हिडिओ नाही बघीना आपले.
अहो, असं करू नका दादा, प्रेम द्या आपल्या भावाला, आपला पण चॅनल वाढवून द्या जरा. तरी आपले व्हिडिओ चालूच आहे अजून. हे बघा साहेब रॉंग साईडहून आल्यात अजून. हे इकडं काय आलं, रोडचं काम चालू होतं ना, त्यामुळे ना जरा काम थांबवलेलं आहे. पहिले सर या गट्टू त्यांनी बसून घेतले इकडं, मग इकडं कामं चालू झाले. एक दुकान खाली नाही भेटणार. हे असं आपल्याला तुम्हाला आता सर्व मोकळं मोकळं दिसायला लागलेत. काय अजून स्टॉल एवढे भरले नाही अजून, खूप म्हणजे भरायचे आहे अजून. आज व्हिडिओ थोडासा आपल्याला छोटासा याच्यामुळं काढायचा होता थोडा. आजचा जे व्हिडिओ होता ना, खास म्हणजे मला ते इकडचं जे रूट होतं ना ते दाखवायचं होतं तुमच्या लोकांना. ते गणपतीचे स्टॉल ते आमच्या इथं लागताले ना पिंपरी गावामधले, ते तुम्हाला आपल्या फॅमिलीला दाखवायचं होतं मला खाली. तर आता इस्टॉलचे ना सगळे दुकानाचं काम चालू झालेलं आहे. तिकडे लाईनिंग इस्टॉल बांधायचं, पाऊस पडतं त्याच्यामुळे, आणि रोडचं थोडंसं काम चालू होतं ना, त्याच्यामुळे काम थांबलेलं ना. मला वाटतं आत्तापर्यंत सर्व इस्टॉल ना सर्व भरलेले असतात. खूप इस्टॉल खाली पण आहे अजून, भरतील ते पण इस्टॉल भरून जातील. आणि जास्त करून खूप तर मूर्त्या खूप कमी आलेल्या आहेत अजून. अजून येणार 2-4 दिवसामध्ये पूर्ण इस्टॉल पण भरतील आणि पूर्ण मूर्त्या तर आहे ना एकदम जशी तुमच्या म्हणजे तुम्ही डेकोरेशन करता घरी, जशा तुम्हाला मूर्त्या हवा आहे, जशा मूर्त्या म्हणजे नाही का कुठल्या चंद्रावर बसलेले, कोण हुंदरा कुठल्या ह्याच्यावर हुंदरावर बसलेले आहेत, गायवर आहे, खेकडा आहे, खेकड्यावर बसलेले आहेत, सिंहासनावर बसलेले आहेत, मल्हारी गणपती आहेत, ज्योतिबाचे आहेत, पंढरी महाराजांचे आहे, स्वामींचे आहे, बजरंगबली महाराज, असे खूप हे जे आहे ना एकदम लय कुठल्या कुठल्या हे जे मूर्ती आहे ना सुंदर सुंदर हे जे बनवले आहेत, डिझाईनचे आहेत ना, खूप आहे. तुम्हाला पण अगर इकडं घ्यायचं असेल तर तुम्हाला ॲड्रेस तर मी सांगितलेला आहे, पिंपरी गावामध्ये आहे स्टॉल सर्व लागलेला आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला तसं मी म्हणत नाही का तुमच्या साईडला पण भेटत असेल, पण एकदा तुम्हाला अगर यायचं असेल तर इथं पिंपरी गावामध्ये मूर्त्या बघासाठी, ज्या भावांना आपल्या माहीत नसेल इकडं का इकडं पण स्टॉल लागतं, ते या साईडला पण मोठा स्टॉल. आता तर काय नाही, आता तुम्हाला सर्व इथं ना मोकळं मोकळं दिसतंय. जेव्हा मूर्त्या सर्व बसून जातील ना, सर्व स्टॉल सर्वांची ओपनिंग होतील ना, मग मी तुम्हाला दाखवेन. तुम्ही म्हणशील अरे वा खरंच की एवढी गर्दी असते इथं, तर एवढी असते. तर मी आता भावांनो खास अजून तरी काही ना, मी माझे जे पहिल्याचे व्हिडिओ आहेत ना अजून खूप आहे मला सोडायचे आहेत मला अजून. फक्त मी पहिला भाग, दुसरा भाग, तिसऱ्या भागामध्ये व्हिडिओ सोडलेले आहेत. तर अजून माझे आहे ना, मी कल्याणला गेलो, कल्याणला गेल्याच्या नंतर मित्राच्या इकडे पण गेलतो माझ्या खास. फिल्म सिटीचं पण आपल्याला टाकायचं आहे, ते काय अपलोडच होईना, लवकर टाकतो ना, नेटचा थोडासा माझा प्रॉब्लेम चालू आहे.
नेटचा पण काय माझं म्हणजे ते जिओ जिओ कार्डवाल्यांचं आहे ना प्रॉब्लेमच चालू आहे. दोन तीन मित्रांना विचारलं, काय बोललो नेटचं, बोले तुझ्या याच नेटचं नाही बोलले, आयडियाचं पण चालू आहे, वोडाफोन चालू आहे, एअरटेलचं चालू आहे, सर्व सिमचे तेच प्रॉब्लेम चालू झालेला आहे. काय मग आता त्याच्यामुळं माझे व्हिडिओ जे आहे ना मित्रांनो, एवढे दिवस नाही अपलोडच होईना लवकर. व्हिडिओ आहे ना खूप सारे आहेत अजून सोडायचे माझे ठेवलेले आहेत मी असं म्हणजे तुम्ही दुसऱ्या लोकांना प्रेम देतात तसं आम्हाला सुद्धा द्या. मला पण जसं दुसऱ्या लोकांना तुम्ही वाढवले तसं मलाही वाढवा. काय तर आपण आपले व्हिडिओ इथंच थांबूया. काय आपल्याला एक छोटासा व्हिडिओ काढायचा होता, बाहेरचा आपले इन्स्टॉल गणपती बाप्पाचे जे इन्स्टॉल होते ते दाखवायचे होते, त्याच्यामुळे थोडासा छोटासा आपल्याला बनवायचा होता व्हिडिओ. तर भावांनो, जसं सर्वांना तुम्ही प्रेम देता आलाय तसं मलाही सुद्धा नक्की प्रेम द्या. तुमच्या प्रेमची आपल्याला खूप जरूरत आहे, सपोर्टिंगची. सपोर्ट करा मला, दुसऱ्यांना जसं सपोर्ट करता तसं आम्हाला पण करा. आणि भावांनो, व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर आपल्या मित्रांमध्ये नक्की करा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन आहात ना तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनची खाली घंटी आहे ना ती नक्की दाबा, का म्हणजे माझी येणारे व्हिडिओ आहे ना तुमच्या चॅनलवरून तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो भावांनो बहिणींनो. व्हिडिओ पूर्ण बघा, एंड करून बघत राहा. तर चला मग आता आपण इथंच व्हिडिओ आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.